नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. TCS pattern जिल्हा न्यायालय भरती 2023-2024 पद शिपाई हमाल प्रश्नपत्रिका 6वी. जर या व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कशी झाली? उत्तर आहे 1 मे 1960. प्रश्न दुसरा, कोणती पर्वतरांग नर्मदा व तापी या दोन नद्यांच्या दरम्यान आहे? प्रश्न दुसरा, कोणती पर्वतरांग नर्मदा व तापी या दोन नद्यांच्या दरम्यान आहे? उत्तर आहे सातपुडा पर्वत. प्रश्न तिसरा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणते शिखर उंचीनुसार दुसऱ्या क्रमांकावर आहे? प्रश्न तिसरा, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणते शिखर उंचीनुसार दुसऱ्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे साल्हेर. प्रश्न चौथा, अजिंठा व वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? प्रश्न चौथा, अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न पाचवा, प्रवरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? प्रश्न पाचवा, प्रवरा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न सहावा, कृष्णा नदीचा उगम कोठे झाला? प्रश्न सहावा, कृष्णा नदीचा उगम कोठे होतो किंवा झाला? उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील डॅडॅस येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील डॅडॅस येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. उत्तर आहे आंबोली. प्रश्न आठवा, पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न आठवा, पेंच राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सातारा. प्रश्न नववा, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्न नववा, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न दहावा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची घनता किती आहे? प्रश्न दहावा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याची घनता किती आहे? उत्तर आहे 365.
प्रश्न 11, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? प्रश्न 11, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? उत्तर आहे चंद्रगुप्त. प्रश्न 12, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? प्रश्न 12, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? उत्तर आहे सुचेता कृपलानी. प्रश्न 13, डॅडॅस हे भारतातील सर्वात कमी साक्षरता प्रमाण असलेलं राज्य आहे. प्रश्न 13, डॅडॅस हे भारतातील सर्वात कमी साक्षरता प्रमाण असलेलं राज्य आहे. उत्तर आहे बिहार. प्रश्न 14, रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची नेमणूक करण्याचा अधिकार कुणाला आहे? प्रश्न 14, रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची नेमणूक करण्याचा अधिकार कुणाला आहे? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न 15, भारतातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? प्रश्न 15, भारतातील सर्वात जुनी महानगरपालिका कोणती? उत्तर आहे मद्रास.